अंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. अंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. अंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. आंबा शुक्राची चांदणी दिसेल लाखात देखणी. आंबा शुक्राची चांदणी दिसेल लाखात देखणी. भक्तांच्या भरली मनी आंब्या माझी लई हो गुणी. भक्तांच्या भरली मनी आंबा माझी लई हो गुणी. आंबाच्या आंबाड्यामध्ये शोभतो केवडा. आंबाच्या आंबाड्यामध्ये शोभतो केवडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. आंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. आंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. कपाळी भरला मळवट पानविड्याने रंगला ओठ. कपाळी भरला मळवट पानविड्याने रंगला ओठ. राऊळात झाली गर्दी आंबाला बघण्याचा थाट. राऊळात झाली गर्दी आंबाला बघण्याचा थाट. जमून साऱ्या आराधनी भक्त आंबाची नजर काढा. जमून साऱ्या आराधनी भक्त आंबाची नजर काढा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. आंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. आंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. रूप आंबाचं सावळ गळ्यात शोभे मोहनमाळ.
रूप अंबाचं सावळ, गळ्यात शोभे मोहनमाळ. करते भक्तांचा सांभाळ, गाणं गाते अंबामुळे. करते भक्तांचा सांभाळ अन गाणं गाते अंबामुळे. अंबाच्या भक्तीत साऱ्या भक्तांचा जीव झालाय वेडा. अंबाच्या भक्तीत साऱ्या भक्तांचा जीव झालाय वेडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. अंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. अंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. नथीला मोती दिसत छान वर हाय लाल खडा. अंबा माता की जय.